मित्रांनो, इमॅजिन करा, 5 वर्षांनंतरचा तुमचं व्हर्जन तुमच्या समोर उभा आहे. तो सक्सेसफुल आहे, फिट आहे, कॉन्फिडंट आहे, त्याचं माइंड क्लिअर आहे. तो तुम्हाला हसत एकच गोष्ट सांगतो, "मी आज इथं आलोय कारण तू त्यावेळेला डिसिप्लिन दाखवला होतास." पण आता विचार करा, आजचा आपण काय करत आहोत? आपण स्वतःसाठी काम करतोय की फक्त डिस्ट्रॅक्शनसाठी जगतोय? आपला फ्युचर व्हर्जन आपल्यावर प्राऊड होईल का, की तो म्हणेल, "किती जवळ होतास, पण स्वतःलाच हरवलंस"? नमस्कार मित्रांनो, The Inner Codeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ही ती जागा आहे जिथे आपण बाहेरचं नव्हे, आतचं कोड डिकोड करतो, स्वतःला ओळखतो, बदलतो आणि स्वतःच्या सर्वात पॉवरफुल व्हर्जनकडे प्रवास सुरू करतो. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका पुस्तकाबद्दल जे मोटिवेशनपेक्षा जास्त ट्रान्सफॉर्मेशन घडवतं. पुस्तकाचं नाव आहे How to Be Disciplined by Sheldon Howe यांचं. हाऊ हे स्वतः एका काळात procrastination, डिस्ट्रॅक्शन्स आणि टाइम वेस्टिंगच्या जाळ्यात अडकले होते. तेव्हा त्यांना जाणवलं की प्रॉब्लेम म्हणजे आळस नाही, तर डायरेक्शनचा अभाव आहे. आपण सगळे मेहनत करायला तयार असतो, पण आपल्याकडे एक सिस्टीम नसते जी आपल्या मनाला ट्रेनिंग देते. आणि म्हणून त्यांनी हे पुस्तक लिहिलं, ज्यामुळे आपण डिसिप्लिनला पनिशमेंट न मानता एक फ्रीडम टूल म्हणून बघायला शिकतो. पुढच्या काही मिनिटात आपण समजून घेऊ या पुस्तकातून आपलं लाईफ कसं बदलू शकतं, आपला वेळ, मन आणि सवयी कशा आपल्या फ्युचर व्हर्जनकडे नेऊ शकतात. म्हणूनच ही summary शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरू करूया हा प्रवास सेल्फ डिसिप्लिनच्या शक्तीकडे. लेसन 1: discipline म्हणजे पनिशमेंट नाही, तो म्हणजे फ्रीडमचा मार्ग. मित्रांनो, बहुतेक लोकांना discipline म्हणजे बंधन वाटतं. हे करू नको, ते टाळ, असं ऐकलं की आपण मागे हटतो. पण Sheldon Howe सांगतात, discipline म्हणजे स्वतःला थांबवणं नाही, तर स्वतःला मुक्त करणं आहे. Discipline म्हणजे इन्स्टंट आनंदापेक्षा लाँग टर्म पीस निवडणं. तो म्हणजे परिस्थिती किंवा इच्छा नव्हे, तर आपण स्वतः आपल्या आयुष्याचे ड्रायव्हर बनणं. आता एक उदाहरण घेऊया. एखादी व्यक्ती रोज ठरवते की उद्या लवकर उठणार, पण रोज अलार्म वाजला की स्नूज करून परत झोपते. एक दिवस ती स्वतःला थांबवते, उठते, कितीही थकलं असलं तरी. त्या क्षणी शरीर थकलंय, पण मन म्हणतं, "मी स्वतःवर नियंत्रण घेतलं." हीच ती पहिली पायरी जिथून discipline सुरू होतो. याचा अर्थ discipline हा एज्युकेशन नाही, तो एक रिअलायझेशन आहे की बंधनं नाही, तर मर्यादाच आपल्याला मुक्त करतात. कारण जेव्हा आपण स्वतःवर नियंत्रण मिळवतो, तेव्हाच आपण खऱ्या अर्थानं स्वतंत्र अनुभवतो. म्हणजेच discipline म्हणजे स्वतःवर लावलेलं बंधन नाही, तर आपल्या जीवनाचा रिमोट परत स्वतःच्या हातात घेणं.
जो स्वतःला कंट्रोल करू शकतो, तो जगाला इन्स्पायर करू शकतो. Lesson 2: Motivation fades but system sustain. म्हणजे मोटिवेशन संपतो, पण सिस्टीम टिकतो. मित्रांनो, आपण सगळे कधी ना कधी मोटिवेट झालो आहोत. नवीन वर्षाच्या रेझोल्युशनपासून जिम मेंबरशिपपर्यंत. पहिल्या काही दिवसात फुल एनर्जी असते. या वेळेला मी नक्की करणार असं वाटतं. पण काही दिवसांनंतर ती ज्योत मंदावते आणि आपण परत जुन्या सवयींकडे परततो. Sheldon Howe सांगतात, प्रॉब्लेम मोटिवेशनमध्ये नाही, तर सिस्टीमच्या अभावात आहे. मोटिवेशन हे स्पार्क आहे, पण सिस्टीम म्हणजे इंजिन आहे. स्पार्कशिवाय गाडी सुरू होत नाही, पण इंजिनशिवाय ती पुढे जात नाही. आता एक उदाहरण घेऊया. एखादी व्यक्ती रोज सकाळी एक्सरसाइज सुरू करायचं ठरवलेलं असतं. पहिल्या दिवशी यूट्यूबवर व्हिडिओज बघतो, न्यू शूज घेतो, एक दोन दिवस चांगलं वर्कआउट करतो. पण नंतर एक दिवस चुकतो, मग दुसरा आणि शेवटी रुटीन तुटतो. पण जर त्याने सिस्टीम तयार केला असता, जसं की रात्री आधीच कपडे ठेवणं, फिक्स वेळेवर झोपणं आणि फक्त 15 मिनिटे एक्सरसाइज करणं, तर मोटिवेशन कमी झालं तरीही सिस्टीम त्याला पुढे नेईल. याचा अर्थ मोटिवेशन तुम्हाला सुरुवात करून देतो, पण सिस्टीम तुम्हाला पुढे नेत राहतो. सिस्टीम म्हणजे अशी रचना जी तुमचं काम सोपं करते, तुमच्यावर अवलंबून राहत नाही. Sheldon Howe म्हणतात, discipline म्हणजे फिलिंग्जवर अवलंबून न राहणं. जर एखादं काम फक्त मूड असतानाच करता, तर तुम्ही स्लेव्ह आहात त्या मूडचे. पण जर सिस्टीम असतो, तर तुम्ही तुमच्या लाईफचे मास्टर होता. म्हणजेच मोटिवेशन हा पाहुणा आहे. तो येतो, थोडा वेळ थांबतो आणि निघून जातो. पण सिस्टीम हा साथीदार आहे, जो रोज तुमच्या सोबत चालतो आणि तुम्हाला गोलपर्यंत पोहोचवतो.
Lesson 3: Small habits, big transformation. लहान सवयी, मोठा बदल. मित्रांनो, आपण सगळे मोठा बदल घडवायचं स्वप्न बघतो. मी एक दिवस मिलियनेअर बनेन, मी फिट होईन, मी कॉन्फिडंट बनेन. पण त्या स्वप्नांचं ओझं इतकं मोठं असतं की आपण पहिलं पाऊलच टाकू शकत नाही. Sheldon Howe सांगतात, बदल मोठा दिसला तरी सुरुवात लहान असते. सक्सेस म्हणजे एक मोठा लीप नाही, ती म्हणजे हजार छोट्या पावलांचा प्रवास आहे. आता एक उदाहरण घेऊया. एखाद्या व्यक्तीला रोज पुस्तक वाचायचं ठरवलंय. तो पहिल्या दिवशी 30 पानं वाचायचा प्रयत्न करतो, थकतो, इंटरेस्ट कमी होतो आणि दुसऱ्या दिवशी सोडून देतो. पण जर त्याने रोज फक्त दोन पानं वाचायचं ठरवलं असतं, तर काही दिवसांत ती दोन पानं आपोआप पाच झाली असती आणि काही महिन्यांत वाचन ही सवय बनली असती. लहान कृतींची कन्सिस्टन्सीच मोठा बदल घडवते, कारण मेंदूला मोठे बदल आवडत नाहीत, पण छोटे बदल तो स्वीकारतो आणि त्यातूनच वाढ होते.
याचा अर्थ Sheldon Howe सांगतात, discipline म्हणजे daily repetition, not grand transformation. म्हणजेच दररोज थोडं करणं हे एकदाच खूप करण्यापेक्षा जास्त प्रभावी आहे. प्रत्येक छोटी सवय म्हणजे एक बीज आहे, जे रोज थोडं पाणी मिळालं तर एक दिवस झाड बनतं. तुमचं गोल कितीही मोठं असो, जर रोज त्यासाठी छोटं काहीतरी केलं तर बदल थांबवणं अशक्य आहे. म्हणजेच मोठा बदल घडवण्यासाठी मोठी कृती नाही, तर छोट्या सवयींचे सातत्य हवे असते. लहान सवयी म्हणजे सक्सेसच्या पायऱ्या आणि त्या पायऱ्या चढताना आपण जाणतो की discipline दिसतं लहान, पण परिणाम देतो महान. Lesson 4: Comfort zone is the enemy of growth. Comfort zone म्हणजे ग्रोथचा शत्रू. मित्रांनो, आपण सगळे कम्फर्ट शोधत जगतो. थोडं कमी काम, थोडं जास्त आराम आणि चल उद्यापासून सुरू करू हा आपला आवडता डायलॉग. पण Sheldon Howe सांगतात, जिथे कम्फर्ट आहे तिथे ग्रोथ मरतो. कारण कम्फर्ट झोन म्हणजे अशी जागा जिथं सुरक्षित वाटतं, पण बदल थांबतो. आता एक उदाहरण घेऊया. एक व्यक्ती आहे जी तिच्या नोकरीत गेल्या 5 वर्षांपासून आहे. काम सोपं आहे, पगार स्थिर आहे, स्ट्रेस नाही. पण आतून एक आवाज म्हणतो, मी अजून जास्त काहीतरी करू शकतो. तो विचारतो, पण ॲक्शन घेत नाही, कारण धोका आहे. दुसरीकडे त्याचा मित्र एका नवीन फील्डमध्ये जातो. सुरुवातीला गोंधळ, चुका, संघर्ष, पण काही महिन्यांत त्याने नवीन स्किल शिकली, कॉन्फिडन्स वाढला आणि त्याचं आयुष्य पुढच्या लेवलवर गेलं. कम्फर्ट झोन बाहेर पडणं भीतीदायक असतं, पण तिथंच आपला रिअल पोटेन्शियल दडलेला असतो. याचा अर्थ Sheldon Howe म्हणतात, "Fear isn't a stop sign, it's a signal that you're growing." भीती वाटली म्हणजे काहीतरी नवीन घडतंय. जर दररोज सगळं इझी वाटत असेल, तर कदाचित तुम्ही चुकीच्या दिशेने चाललात, कारण ग्रोथ नेहमी डिस्कम्फर्टमध्येच जन्मतो. कम्फर्ट झोन म्हणजे त्या मऊ उशीसारखा आहे. थोडा वेळ छान वाटतो, पण त्यावर झोपलो तर आयुष्य घालवतो. म्हणजे कम्फर्ट झोन आपल्याला टेम्पररी पीस देतो, पण लाँग टर्म रिग्रेट देतो. जेव्हा आपण डिस्कम्फर्ट ॲक्सेप्ट करतो, तेव्हाच आपण स्ट्रॉंगर, शार्पर आणि वाईज बनतो. म्हणून पुढच्या वेळी भीती वाटली तेव्हा पळू नका, कारण तीच ग्रोथची निशाणी आहे. Lesson 5: Being disciplined is a way of respecting yourself. Self discipline म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट. मित्रांनो, आपण सगळे स्वतःचा आदर करायचा बोलतो. मी स्वतःवर प्रेम करतो, माझं सेल्फ रिस्पेक्ट आहे, असं म्हणतो. पण Sheldon Howe सांगतात, सेल्फ रिस्पेक्ट शब्दांनी नाही, सवयींनी दिसतो. कारण जो स्वतःशी केलेलं वचन पाळतो, तोच खऱ्या अर्थाने स्वतःचा आदर करतो.
आता एक उदाहरण घेऊया. एक व्यक्ती रोज ठरवते की आज जंक फूड नाही खायचं. संध्याकाळी मित्र म्हणतात, "चल बर्गर खाऊया." तो थोडा विचार करतो आणि म्हणतो, "आज एकदाच चालेल." त्या क्षणी पोट खुश होतं, पण मन सांगतं, पुन्हा स्वतःशी केलेलं वचन तोडलंस. आणि असंच रोज थोडं थोडं करत आपण स्वतःवरचा भरवसा गमावतो. सेल्फ रिस्पेक्ट कमी होतो, कारण आपण स्वतःलाच सिरियसली घेत नाही. पण जो छोटं वचनही पाळतो, आज मी फक्त 10 मिनिटं वाचणार, आज मी झोपायच्या आधी फोन वापरणार नाही, तो स्वतःला सांगतो, मी विश्वास ठेवण्यासारखा माणूस आहे. आणि हीच भावना म्हणजे सेल्फ डिसिप्लिनचं खरं फळ आहे. याचा अर्थ, Sheldon Howe सांगतात, डिसिप्लिन म्हणजे स्वतःशी केलेल्या कराराचं पालन. जो स्वतःचा दिलेला शब्द पाळू शकतो, त्याला इतरांचा आदर आपोआप मिळतो. सेल्फ डिसिप्लिन म्हणजे स्वतःला दंड देणं नाही, तर स्वतःसाठी उभं राहणं आहे. जेव्हा आपण आपल्या गोलसाठी कष्ट करतो, तेव्हा आपण स्वतःला सांगतो, तू त्यासाठी योग्य आहेस. म्हणजे सेल्फ डिसिप्लिन म्हणजे स्वतःवर लावलेलं बंधन नाही, तर स्वतःवर दाखवलेला विश्वास आहे. जो माणूस स्वतःच्या शब्दाचा मान राखतो, त्याला जग झुकतं. डिसिप्लिन म्हणजे सेल्फ रिस्पेक्टची कृती आहे आणि स्वतःचा आदर केलात तर जग आपोआप तुमचा आदर करेल. लेसन 6, डिस्ट्रॅक्शन्स हाच सर्वात मोठा शत्रू. Your attention decides your destiny. मित्रांनो, आजच्या काळात सक्सेससाठी सर्वात मोठं वेपन म्हणजे फोकस आणि सर्वात मोठा शत्रू म्हणजे डिस्ट्रॅक्शन. आपण सगळे काम करायला बसतो, पण फोनचा एक नोटिफिकेशन आणि आपलं माइंड ताबडतोब दुसरीकडे निघून जातं. Sheldon Howe सांगतात, तुमचं लाईफ तुम्ही कशावर लक्ष देता त्यावर तयार होतं. म्हणजेच तुम्ही जर सतत शॉर्ट व्हिडिओज, गॉसिप आणि रील्स बघत असाल, तर तुमचं माइंड तसं फ्रॅगमेंटेड बनतं. ते डीप काम करायला तयार नाही राहत. आता एक उदाहरण घेऊया. एखादी व्यक्ती अभ्यास करायला बसते. पहिल्या 5 मिनिटातच एक मेसेज येतो, "ब्रो, रील बघ, जबरदस्त आहे." तो म्हणतो, "चल, फक्त एकच बघतो." आणि ती एक रील 30 मिनिटात बदलते. नंतर गिल्ट येतो, कॉन्सन्ट्रेशन तुटतं आणि दिवस वाया जातो. पण जर त्याने फक्त एक नियम ठेवलं असतं, काम करताना फोन सायलेंट आणि दूर ठेवायचा, तर त्याचं माइंड हळूहळू शांत झालं असतं. डिस्ट्रॅक्शन नाहीसा झाला की फोकस आपोआप वाढतो आणि फोकस वाढला की रिझल्ट दुप्पट होतात. याचा अर्थ, Sheldon Howe म्हणतात, "You can't win a war if you keep changing the battlefield." जेव्हा आपण सतत एका टास्कवरून दुसऱ्यावर उडी मारतो, तेव्हा माइंडला डेप्थ मिळत नाही. सक्सेस हा कॉन्सन्ट्रेशनचा खेळ आहे, स्पीडचा नाही. डिस्ट्रॅक्शन्स हे आपल्याला थांबवणारे शत्रू नाहीत, ते आपल्याला हळूहळू हरवतायत, आपलं एनर्जी, कॉन्फिडन्स आणि डिरेक्शन चोरून नेतायत. म्हणूनच डिसिप्लिन म्हणजे फक्त काम करणं नाही, तर जे कामात अडथळा आणतं त्याला नाही म्हणणंही शिकणं.
म्हणजेच डिस्ट्रॅक्शन्स हे मॉडर्न वर्ल्डचे सायलेंट किलर्स आहेत. ते आवाज करत नाहीत, पण तुमचं फ्युचर हळूहळू खाता आहेत. ज्याने आपलं अटेन्शन जिंकलं, त्यानेच आपलं भविष्य जिंकलं. म्हणून पुढच्या वेळी फोन हातात घेताना स्वतःला विचारा, ही गोष्ट माझ्या गोलकडे नेते आहे की दूर नेते आहे?
Lesson 7: Consistency beats talent every time. Consistency म्हणजे मॅजिक. मित्रांनो, आपल्याला वाटतं सक्सेस मिळवण्यासाठी टॅलेंट लागतो, लक लागतो, ऑपॉर्च्युनिटी लागते. पण Sheldon Howe सांगतात, टॅलेंटपेक्षा सातत्य जास्त शक्तिशाली असतं. कारण एकच गोष्ट वारंवार करणारा माणूस त्या कामाचा मास्टर बनतो आणि तिथेच मॅजिक घडतं. कन्सिस्टन्सी म्हणजे ग्लॅमरस नाही. तो बोरिंग वाटतो, रेपिटिशन वाटतो, पण हाच रेपिटिशन एक दिवस तुमचं लाईफ बदलतो. आता एक उदाहरण घेऊया. एखादी व्यक्ती गिटार शिकायला लागते. पहिल्या आठवड्यात फुल एनर्जी असते, रोज 2 तास प्रॅक्टिस. दुसऱ्या आठवड्यात थोडं कमी, तिसऱ्या आठवड्यात अजिबात नाही आणि मग गिटार बाजूला पडतो. पण दुसरी व्यक्ती दररोज फक्त 15 मिनिटं प्रॅक्टिस करते. ती थांबत नाही. काही दिवस वाईट जातात, काही चांगले. ती कन्सिस्टंट राहते आणि काही महिन्यात तिचं स्किल त्या पहिल्या व्यक्तीपेक्षा खूप पुढं जातं. कन्सिस्टन्सी नेहमी जिंकते, कारण ती वेळेसोबत कंपाऊंड होते. आजचा छोटा प्रयत्न उद्याचं मोठं यश बनतो. याचा अर्थ Sheldon Howe सांगतात, सक्सेस हा इंटेन्सिटीचा नाही, कन्सिस्टन्सीचा खेळ आहे. म्हणजेच एकदा खूप काही करून थांबण्यापेक्षा दररोज थोडं करणं जास्त शक्तिशाली आहे. कन्सिस्टन्सी म्हणजे डिसिप्लिनचं दुसरं नाव आहे. ती तुम्हाला परफेक्ट बनवत नाही, पण रोज थोडं बेटर बनवते. जेव्हा तुम्ही रोज एकच काम पुन्हा पुन्हा करता, तेव्हा तुमचं माइंड, हॅबिट्स आणि रिझल्ट्स सगळं एकत्र बदलतं. म्हणजेच कन्सिस्टन्सी म्हणजे मॅजिक वॉन्ड नाही, पण ती अशी शक्ती आहे जी ऑर्डिनरी लोकांना एक्स्ट्राऑर्डिनरी बनवते. सातत्य म्हणजे विश्वास की आज थोडं केलं तरी उद्या मोठं घडेल. टॅलेंट सुरुवात करतो, पण कन्सिस्टन्सी शेवट ठरवते. लेसन 8: discipline म्हणजे तुमच्या इमोशन्सवर कंट्रोल मिळवणं. Don't let your feelings decide your future. Sheldon Howe. मित्रांनो, आपण सगळे आपल्या भावना ऐकूनच जगतो. आज मूड नाही, आज थकलोय, उद्या करू. आणि हेच शब्द हळूहळू आपल्या स्वप्नांचं आयुष्य संपवतात. Sheldon Howe सांगतात, जो आपल्या इमोशन्सवर कंट्रोल ठेवतो, तोच आपल्या फ्युचरवर कंट्रोल ठेवतो. कारण मोटिवेशन हा इमोशन आहे, तो येतो आणि जातो. पण डिसिप्लिन म्हणजे निर्णय आहे, जो आपण भावनांवर अवलंबून न राहता घेतो. आता एक उदाहरण घेऊया. एक व्यक्ती सकाळी 6 वाजता उठायचं ठरवते, पण उठायच्या वेळी शरीर म्हणतं, थोडा अजून झोपू दे. मन म्हणतं, आज संडे आहे, एक दिवस काय फरक पडतो? आणि तो पुन्हा झोपतो. पण दुसरी व्यक्तीही थकलेली असते. ती पण उठायच्या आधी 2 सेकंद विचार करते, पण लगेच म्हणते, मी माझ्या भावनांचा गुलाम नाही, आणि उठते.
हीच ती छोटी कृती जी आयुष्याचं अंतर ठरवते. याचा अर्थ Sheldon Howe म्हणतात, discipline म्हणजे त्या क्षणी जे बरोबर आहे ते करणं, भावना काहीही सांगोत. जर आपण फिलिंग्सच्या आधारावर निर्णय घेत राहिलो तर आपण वीक बनतो, पण जर आपण व्हॅल्यूजच्या आधारावर डिसिजन घेतला तर आपण अनस्टॉपेबल बनतो. इमोशन्स म्हणजे वेव्ज, त्या येतात, जातात, बदलतात. पण discipline म्हणजे अँकर आहे, जो त्या लाटांमध्येही तुम्हाला स्थिर ठेवतो. म्हणजेच फिलिंग्स तुम्हाला आराम देतात, पण discipline तुम्हाला परिणाम देतो. जो आपल्या भावना नियंत्रित करू शकतो तो आपलं भविष्य घडवू शकतो. म्हणून पुढच्या वेळी मूड नाही असं वाटलं तेव्हा स्वतःला आठवा, मी माझ्या भावना नाही, मी माझे निर्णय आहे. लेसन 9, discipline म्हणजे तुमच्या अटेन्शनवर मास्टरी मिळवणं. Where your attention goes, your life flows. मित्रांनो, माइंड एका ठिकाणी 2 मिनिटं टिकत नाही. कधी नोटिफिकेशन, कधी रील्स, कधी रँडम थॉट्स. Sheldon Howe सांगतात, discipline म्हणजे भोत्या फक्त शरीरावर किंवा सवयींवर नाही, सर्वात आधी अटेन्शनवर नियंत्रण मिळवणं. कारण ज्याच्याकडे आपलं अटेन्शन आहे त्याच्याकडे आपली एनर्जी जाते आणि ज्याच्याकडे एनर्जी जाते तिथेच आपल्या आयुष्याचे दिशा ठरतो. आता एक छोटं उदाहरण घेऊया. एक व्यक्ती स्टडी करत बसते, पण 10 मिनिटात फोन तपासते. मग एक मेसेज, मग एक मीम. कधी 2 मिनिटं वाचतात, कधी 15 मिनिटं निघून जातात. शेवटी ती म्हणते, आज फोकस नाही बसत, नंतर करू. दुसरी व्यक्तीही स्टडी करते, तिलाही डिस्ट्रॅक्शन्स येतातच, पण ती फोन सायलेंट करून बाजूला ठेवते. टेबलवर फक्त एक पुस्तक ठेवते आणि स्वतःला म्हणते, माझं अटेन्शन माझ्या हातात आहे. 15 मिनिटं प्युअर फोकस आणि काम पूर्ण. हीच छोटी सवय आयुष्य बदलते. याचा अर्थ Sheldon Howe सांगतात, फोकस हा एक सुपर पॉवर आहे. जे लोक आपल्या लक्ष पटकन इथे तिथे वळू देतात ते आयुष्यात ॲव्हरेज राहतात. पण जे लोक एक काम करताना त्यावर 100% ध्यान देतात ते एक्स्ट्राऑर्डिनरी होतात. अटेन्शन म्हणजे पेट्रोलसारखं आहे. जिथे ओताल तिथे ज्वाला वाढेल. डोळे जिथे जातात जीवन तिथे जातं. म्हणजेच डिस्ट्रॅक्शन्स आराम देतात, पण फोकस परिणाम देतो. आपलं फ्युचर स्ट्रॉंग बनत नाही मोटिवेशनने, ते बनतं मास्टर्ड अटेन्शनने. म्हणून पुढच्या वेळी फोन हातात घ्यावासं वाटलं किंवा मन दुसरीकडे भटकू लागलं तेव्हा स्वतःला एकच गोष्ट आठवावं, माझं लक्ष म्हणजे माझं जीवन आणि त्याचा मालक मी आहे. Lesson 10, success is more about elimination than addition. Discipline म्हणजे तुम्ही काय करता हे नाही, तर तुम्ही काय करणार नाही हे ठरवणं.
मित्रांनो, आपण सगळे लाईफमध्ये काय करावं यावर जास्त विचार करतो. कसं उठू, कसं काम करू, कसं इम्प्रूव्ह होऊ. पण Sheldon Howe सांगतात, खरं discipline हे येस म्हणण्यात नाही, तर जे ग्रोथ खराब करतं त्याला स्पष्ट नो म्हणण्यात आहे. कारण आयुष्य बिघडतं मोठ्या चुकांनी नाही, ते बिघडतं छोट्या छोट्या गोष्टींनी ज्या आपण दुर्लक्षित करतो. अनावश्यक ॲप्स, टॉक्सिक लोक, useless browsing, night scrolling, negative habits. Discipline म्हणजे बाउंड्रीज आहेत. ज्या गोष्टी तुम्हाला कमजोर बनवतात त्यांना दूर ठेवणं हीच खरी ताकद आहे. आता एक छोटं उदाहरण घेऊया. एक व्यक्ती रोज ठरवते, आज प्रॉडक्टिव्ह राहायचंय. ती कामाला बसते, पण सोशल मीडिया उघडते, मग यूट्यूब रेकमेंडेशन्स, मग एक मेसेज, मग एक मीम. कधी 2 मिनिटं वाचतात, कधी 15 मिनिटं निघून जातात. शेवटी ती म्हणते, आज फोकस नाही बसत, नंतर करू. दुसरी व्यक्ती तितकीच बिझी आहे, पण तिने एक simple नियम केलेला आहे: मला लाभ होत नाही अशा गोष्टींना मी नो म्हणतो. ती मोबाईल दूर ठेवते, चालत नसलेल्या लोकांपासून डिस्टन्स ठेवते, माइंड वेस्ट करणाऱ्या डिस्ट्रॅक्शन्स एलिमिनेट करते. ती नवीन काही करत नाही, फक्त वाया जाणारी ऊर्जा थांबवते आणि तिचा दिवस पॉवरफुल बनतो. याचा अर्थ Sheldon Howe यांचा एक मोठा ट्रूथ आहे: Addition makes life heavy, elimination makes life disciplined. आपण जितक्या गोष्टी कमी करतो तितकी क्लॅरिटी वाढते. आपण जितक्या इच्छांना नो म्हणतो तितकी आयडेंटिटी मजबूत होते. Discipline म्हणजे मसल नाही, तो म्हणजे फिल्टर. जे डिसिजन्स तुम्हाला मजबूत करतात फक्त तेच आत ठेवणं. अनावश्यक गोष्टी काढून टाकल्या की ग्रोथ आपोआप वाढते. जसं क्लटर हटवलं की रूम क्लीन दिसतं. म्हणजेच discipline म्हणजे फक्त कठोर ॲक्शन नाही, तो म्हणजे स्वच्छ निवड. जे तुम्हाला नुकसान करतं त्याला दरवेळी नो म्हणणं. हीच ती शांत शक्ती जी भविष्य घडवते. म्हणून पुढच्या वेळी काही युजलेस करावंसं वाटलं तेव्हा स्वतःला विचारा, हे माझ्या फ्युचर सेल्फला मजबूत करणार आहे का? उत्तर नाही असेल तर निर्णय स्पष्ट आहे, नो. तर मित्रांनो, आपण ह्या समरीमध्ये पाहिलं की discipline म्हणजे फक्त नियम पाळणं नाही, तर स्वतःला घडवणं आहे. एक, शिस्त म्हणजे जादू नाही, ती रोजच्या छोट्या रिपीटेड डिसिजन्समधून घडते, जिथे तुम्ही स्वतःला तोडून नव्या रूपात घडवता. दोन, तुमचे गोल्स मोठे नसतात, तुमचा फोकस तुटका असतो. एकाच गोष्टीवर पूर्ण शक्ती टाकली तर झालेली प्रगती तुम्हालाच आश्चर्यचकित करेल. तीन, सेल्फ कंट्रोल म्हणजे स्वतःला थांबवणं नाही, तर स्वतःला योग्य दिशेला ढकलण्याची क्षमता, जी तुम्ही रोज बिल्ड करू शकता.
4. तुमचा कम्फर्ट झोन गोड असतो, पण तिथे राहिला तर आयुष्यभर अपूर्ण राहाल. ग्रोथ नेहमी डिस्कम्फर्टच्या पलीकडेच असते. 5. एन्व्हायरमेंट तुम्हाला बनवते किंवा मोडते. योग्य लोक, योग्य स्पेसेस आणि डिस्ट्रॅक्शन्स फ्री वातावरण म्हणजे अर्धी लढाई तर तिथेच जिंकली जाते. 6. हॅबिट्स छोट्या असतात, पण त्यांचा एकत्रित परिणाम तुमचे पूर्ण आयुष्य बदलू शकतं. कन्सिस्टन्सी हीच खरी सुपर पॉवर आहे. 7. प्रोक्रॅस्टिनेशन हा शत्रू नाही, तो एक संकेत आहे. तुम्हाला क्लॅरिटी, स्ट्रक्चर आणि छोटे स्टेप्स हवे आहेत, एवढंच आहे. 8. विल पॉवरवर अवलंबून राहू नका, सिस्टम्स तयार करा, कारण सिस्टम तुम्हाला वाचवते त्या दिवशी सुद्धा ज्या दिवशी मोटिवेशन मरतं. 9. सेल्फ इमेज बदलला तर आयुष्य बदलतं. आपण तसं वागतो जसं आपण स्वतःबद्दल विश्वास ठेवतो. 10. डिसिप्लिन लाईफ म्हणजे परफेक्ट लाईफ नाही, तर सततची सुधारणा. कालपेक्षा आज 1% चांगलं होणं हेच खऱ्या विजयाचं डेफिनेशन आहे. तर मित्रांनो, ही होती How to Be Disciplined या पुस्तकाची पूर्ण समरी. जर ही समरी तुम्हाला इन्स्पायरिंग वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि the inner कोडला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये या पुस्तकाची लिंक दिली आहे. स्वतः विकत घेऊन नक्की वाचा, कारण मूळ पुस्तकात अजून खूप काही शिकायला मिळतं. आपण पुन्हा भेटू एका नवीन बुक समरीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.